वेदांतशास्त्रामध्ये वैचारिक स्तरणी दिला, वैचारिक स्तर आहेत, वेगवेगळ्या विचारसरणी आहेत, त्याला म्हणतात वाद. वाद म्हणजे आपण जे करतो घरामध्ये सकाळी उठल्या उठल्या चहा पिताना ते वाद नाही, ते भांडण नाही, जे पती पत्नींच्यामध्ये रोज होतं तो वाद हा नाही. वाद म्हणजे एक वैचारिक प्रणाली, वैचारिक सिस्टीम. वेगवेगळ्या प्रकारचे जग, ईश्वर, ब्रह्म, माया आणि जीव यांच्या संदर्भात वेगवेगळी वैचारिक मांडणी करणाऱ्या काही प्रणाली आहेत आणि त्या प्रणालींना वाद असं म्हणतात. एक आहे मायावाद, एक आहे ईश्वर कारणवाद, एक आहे सर्व ब्रह्मवाद आणि एक आहे अजातवाद. याच्याशिवाय देखील अनेक वाद आहेत. आपण आपल्या विचारापुरते हे चार घेऊया. मायावाद, ईश्वर कारणवाद, सर्व ब्रह्मवाद आणि अजातवाद. मायावाद जो आहे त्याच्यामध्ये मुख्यतः ही विचारसरणी आहे की आपल्या सगळ्यांना जोपर्यंत आपण असा एखादा अभ्यास करत नाही, अशा एखाद्या ग्रंथाचा आपण श्रवण करत नाही अथवा अभ्यास करत नाही, तोपर्यंत हे संपूर्ण जग सत्य वाटतं. जे जसं दिसतं ते तसंच खरं आहे, सत्य आहे असं आपल्याला वाटतं. अशा आपल्या वाटण्याला शास्त्रामध्ये जगत सत्यत्व भ्रांती असं म्हणतात की आपण सगळेजण भ्रमिष्ट आहोत. जोपर्यंत हे जग सत्य वाटतं तोपर्यंत आपण भ्रमिष्ट आहोत. भ्रमिष्ट लोकांना या भ्रमामधून बाहेर काढण्यासाठी सगळ्यात पहिला सोपा रामबाण उपाय म्हणजे मायावाद सांगणं की अरे तुला हे जग सत्य वाटतं, ठीक आहे, खरं आहे, परंतु हे सत्य जरी असेल तरी हे परमनंट आहे का? हे काही वर्षांपूर्वी नव्हतं, आत्ता आहे, काही वर्षांनी नसेल. असं उत्पत्ती स्थिती लय ज्याला ज्याला आहे ते सगळं नाशिवान आहे, परिवर्तनशील आहे, कायम टिकणारं नाही. म्हणून हा सगळा जे जग आहे, हे जे संपूर्ण जग आहे हे माईक आहे, ही मायावादाची सरणी आहे. जगत सत्य ज्या व्यक्तीला वाटतं, ज्या मनुष्यांना वाटतं, ज्याच्यामध्ये आपला सहभाग होतो, त्या सगळ्या लोकांना जगत सत्यत्वाच्या भ्रांतीतून बाहेर काढण्यासाठी मायावाद ही पहिली वैचारिक प्रणाली आहे. मायावाद हा पहिला वाद आहे. दुसरा वैचारिक स्तर की हे संपूर्ण जग कोणी निर्माण केलं? हे घर मी बांधलं म्हणून मी आता याची मालक झाले. मग संपूर्ण जग कोणी बांधलं? संपूर्ण जग ईश्वराने बांधलं. या घर भलेही मी बांधलं असेल, परंतु घर बांधण्यासाठी जी माती लागते, ज्या विटा लागतात, जे पाणी लागतं, ते सगळं माती, विटा, पाणी हे मला कोणी दिलं? हे मला भगवंताच्या सृष्टीतूनच घ्यावं लागलं. मग हे सृष्टीमधले मूल घटक कोणी निर्माण केले? हे ईश्वराने निर्माण केले. मग या संपूर्ण सृष्टीवरती कोणाची सत्ता आहे? या संपूर्ण सृष्टीचा मालक कोण आहे? तो ईश्वर आहे. त्यामुळे ईश्वर कारणवाद सांगतो की या संपूर्ण सृष्टीचा, चराचराचा मालक ईश्वर आहे, म्हणून तू याच्यामध्ये आसक्त राहू नको. मायावाद आपल्याला सांगतो की हे संपूर्ण जग माईक आहे, म्हणून तू याच्यामध्ये आसक्त राहू नको. सर्व ब्रह्मवाद आहे, त्याच्यामध्ये म्हणतात की हे जे संपूर्ण जग आहे याच्यामधला चर अचर प्रत्येक वस्तू ही मूळची ब्रह्मरूपच आहे.
ब्रह्मसत्यन जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः अशी आपली सरणी आहे की फक्त ब्रह्म वस्तू एकच सत्य आहे, दुसरं काहीही नाही. भरला घनदाट हरी दिसे असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, किंवा रिता ठावया राघवे वीण नाही असं समर्थांची उक्ती आहे की हे जे संपूर्ण दृश्य विश्व आहे ते हरिरूप आहे किंवा रामरूप आहे, ही भक्तीची भाषा आहे, किंवा ब्रह्मरूप आहे. प्रल्हादाला बघा खांबामध्ये देखील देव दिसला होता. देव म्हणजे कुठला देव, तर हा ब्रह्मरूप देव जो आहे तो खांबामध्ये देखील आहे. आपल्याकडे आपण अचेतन वस्तूंना देखील देवत्व दिलेलं आहे. आपण झाडांची पूजा करतो, आपण दगडाची पूजा करतो, नदीची पूजा करतो, पाण्याची पूजा करतो, अशा अनेक सगळ्या वस्तूंची आपण पूजा करतो. दसरा वगैरे आला की तर आपण आजकाल तर लॅपटॉप, फोन, काय त्याच्यानंतर पुस्तकं, ग्रंथ या सगळ्यांची आपण पूजा करतो. का पूजा करतो? कारण की या सगळ्यांच्यामध्ये देव नावाचं तत्व आहे, ब्रह्म नावाचं तत्व आहे असं आपण मानतो, म्हणून आपण या अचेतन गोष्टींची, वस्तूंची पूजा करतो. सर्व ब्रह्मवादाची सरणी आहे की हे सगळं काही ब्रह्मरूप आहे, म्हणून तू याच्यामध्ये आसक्त राहू नको. आणि सगळ्यात शेवटी अजातवाद म्हणजे काय, की हे जे काही दृश्य विश्व तुला दिसतं तुझ्या स्वतःच्या देहासकट, ते अजातवाद. अजात म्हणजे याचा जन्मच झालेला नाही, याला अस्तित्वच नाही, म्हणून तू याच्यामध्ये आसक्त राहू नको.